नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रासह देशात सार्वजनिक गणेश उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. मात्र घरगुती स्वरूप असलेल्या या उत्सवाला सार्वजनिक स्वरूप कसे प्राप्त झाले हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे स्वातंत्र्यासाठी क्रांतीचे बीजे पेरली गेली, त्याचप्रमाणे स्वातंत्र्य चळवळीला आधार म्हणून सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात करण्यात आली. अभिमानाची बाब म्हणजे या उत्सवाची बीजांची पेरणी विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात झाली. तो काळ होता अठराशे नव्वदचा. स्वातंत्र्याचा लढा व्यापक होत होता. अशा वेळी स्वातंत्र्याच्या चळवळीचा भाग म्हणून पुण्यात सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झाली. या सार्वजनिक गणेश उत्सवाचा प्रवास गंगोत्री ते महानदी असाच म्हणावा लागेल. अठराशे नव्वदच्या दशकात देशात जातीय दंगली निर्माण करण्याचे ब्रिटिशांचे प्रयत्न होते. त्या काळात भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीत होता. त्यामुळे या काळात देशहिताचा विचार करणाऱ्या नेत्यांनी राजसत्तेचा हा हेतू उधळून लावण्यासाठी स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली. यासाठी लोकांना एकत्र आणायचंय तर त्यांना जोडणारा समान धागा हवा. म्हणूनच घरगुती स्वरूपात साजरा होणाऱ्या गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप देण्यात आलं आणि सार्वजनिक गणेश उत्सवाचा जन्म झाला. त्या काळी खाजगीवाले, घोटवडेकर, भाऊसाहेब रंगारी यांचा या उत्सवाच्या उगमस्थानात मोठा सहभाग होता. अठराशे ब्याण्णव पासून या उत्सवाला स्वातंत्र्याची चळवळ करण्याचा विचार या मंडळीने केला. हा विचार त्यांच्या मनात नेमका कसा पिंगा घालू लागला याची कथा ही मोठी रंजक आणि उद्बोधक आहे. एकदा ही मंडळी Gwaliorला गेली होती. तिथे या सर्वांनी गणेशोत्सवाची भव्य अशी एका विचाराने चालणारी मिरवणूक पाहिली. हे पाहून स्वातंत्र्य चळवळीत लोकांना एकत्र आणण्यासाठी पुण्यात हे चित्र निर्माण करण्याचे त्यांनी ठरवले आणि त्यासाठी लगेच प्रयत्नही सुरू केले. याला पुढे साथ लाभली ते लोकमान्य टिळकांची. या बैठकीला लोकमान्य टिळकांना बोलवण्यात आलं होतं. Gwaliorप्रमाणे पुण्यात अशा प्रकारची मिरवणूक करण्याचा विचार या सर्वांना विलक्षण आवडला होता. त्यामुळे मुखपत्रक असलेल्या केसरीमधून लोकमान्य टिळकांनी या उत्सवासाठी प्रबोधन केलं आणि पुण्यात अठराशे त्र्याण्णवमध्ये तीन सार्वजनिक गणपती बसवले होते. गंमत पहा, त्यांच्या पुढच्याच वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णवमध्ये चार पाच सहा नाही तर तब्बल एकशे पाच सार्वजनिक मंडळे तयार झाली. समाज एकत्र येत असलेल्या ठिकाणी जसे की शाळा, महाविद्यालय, कार्यालय, रुग्णालयांमध्ये या उत्सवाला सुरुवात करण्यात आली. अल्पावधीतच सार्वजनिक गणेश उत्सव लोकप्रिय होऊ लागला आणि हेच ब्रिटिश राजसत्तेला खुपू लागलं.
त्यांचे हेर सर्वत्र लक्ष ठेवून होते. त्यातच एक चिरॉल नावाच्या ब्रिटिश पत्रकाराने या उत्सवाबाबत एक अहवाल तयार केला. त्यात त्याने असे लिहिले होते की या देशात एखाद्या दगडाला शेंदूर फासून पूजा करण्यासाठी लोक एकत्र येत आहेत आणि हे आपल्या राजसत्तेसाठी घातक ठरू शकतं. हा अहवाल त्याने दिल्लीला पाठवला. यानंतर ब्रिटिशांनी सार्वजनिक गणेशोत्सवावर निर्बंध आणण्यास सुरुवात केली. त्यासाठी परवाने बंधनकारक केले. लोकांच्या एकत्र येण्यावर बंधने घातली. मात्र तत्कालीन नेत्यांनी यातून जनजागृती सुरू ठेवण्यासाठी मेळाव्याची संकल्पना पुढे आणली. या माध्यमातून बोलीभाषेत ब्रिटिशांविरोधात प्रबोधनाला सुरुवात झाली. एवढंच नाही तर ब्रिटिशांना विरोध करण्याचा संदेश देण्यासाठी आक्रमक रूप असलेल्या ganesh मूर्ती तयार केल्या जाऊ लागल्या. भाऊसाहेब रंगारी यांनी तयार केलेली ganesh मूर्ती याचे उदाहरण आहे. सार्वजनिक गणेश उत्सवाला सुरुवात झाली खरी, पण विसर्जनावरून अठराशे चौऱ्याण्णव मध्ये वाद निर्माण झाला. तो वाद लोकमान्य टिळकांपर्यंत गेला. मग त्यांनी विसर्जनाचा क्रम ठरवून दिला. त्यानुसार पुण्याचे ग्रामदैवत असलेल्या कसबा गणपतीला पहिला विसर्जनाचा मान देण्यात आला. त्यानंतर ग्रामदैवत असलेल्या तांबडी जोगेश्वरीला दुसरा मान दिला. त्यावेळी तालीम असणाऱ्या गुरुजी तालीमला तिसरा, बाजारपेठातील तुळशीबाग गणपतीला चौथा आणि केसरीवाड्याचा गणपतीला पाचवा मान टिळकांनी दिला. लोकमान्य टिळकांचा तो क्रम विसर्जनाच्या मिरवणुकीचा आजही पाळला जातो.